प्रमोशन आणि चौथं काय त्याचं वाटप असा बरगच कार्यक्रम या ठिकाणी केला आणि हा कार्यक्रम लोकाभिमुख हे जरा खाली इकडे बसान ते मागच्या लोकांना दिसत नाही तुम्ही इकडे बसान हे सगळे कळत इकडे माझ्या सकाळ वगैरे घेणार नाहीये ते मी करत चाललो इथून धर्मवीर आनंद दिगे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये तिथे लोक थांबलेत तुम्ही तिकडे या आपण भेटूया तिकडे इथे या कार्यक्रमामध्ये थोडस डिस्टर्ब करू नका आणि कॅमेरावाले पण आहे ना तुम्ही सगळ्यांचा ब्लॉक करून टाकता खरं बसा थोडं ऍडजस्ट करा कॅमेरे <skrisa> कॅमेरे ऍडजस्ट <अग्जेस्ट> करा <skrisa> आणि पत्रकारांना पण मी मनापासून शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या सगळ्या खरं म्हणजे मी मगाशी मंत्री महोदय आणि शिवना बोललो तुम्ही आजच्या मध्ये का कार्यक्रम घेतला निवांत आपण घेतला असता परंतु इथं आल्यानंतर वाटते आज घेतला तो चांगलाच झाला वाढदिवसाच <laughs> आज उपस्थित सर्वच आहेत मंत्री महोदय आहेत शिव आहेत फाटक आहेत विकास रेपा आहे जग्डा आहे सर्व उद्योजक आज या ठिकाणी उपस्थित आहेत आमच्या तुमच्याकडे झालं नंतर पार्किंग वाहंत गेले अनेक वर्षाची मागणी होती आणि म्हणून सर्व उद्योजक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्यांचेही मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला धन्यवाद देतो सर्व अधिकारी एम आय डी सीचे सर्व अधिकाऱ्यांचंही मी कौतुक करतो आणि टॅब ज्या मुलांना मिळणार आहे आणि तो कायम मिळणार ना परमनंट म्हणजे टेम्पररी काम आपल्या करायचं नाही परमनंट काम करायचं आणि कारण आपण माहित आहे की आपण दीड पावणे दोन वर्षापूर्वी एक राज्यामध्ये निर्णय घेतला आणि लोकाभिमुख सर्वसामान्यांना अपेक्षित असलेलं सरकार आपण स्थापन केलं आणि मी मुद्दाम सांगेन की बाळासाहेबांचे नेहमी भूमिका आणि विचार असायचे की लोकाभिमुख असावं सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार असतो मग ते शेतकरी कष्टकरी कामगार माता भगिनी आपले तरुण ज्येष्ठ सगळेच लोक त्या प्रत्येकाला आणि उद्योग आज आपण पाहतोय एम आय डी सी म्हणजे उद्योग विभाग आज आपलं राज्य जे आहे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट म्हणतो आपण आणि आपल्याकडे आता मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टर इन्व्हेस्ट करू लागले मागच्या वर्षी मी दाओसमध्ये गेलो होतो जेव्हा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये तेव्हा एक लाख सदोतीस हजार कोटीचे एमओ साईन झाले मंत्री होतो नुसते सया झाल्या नाही तर ऐंशी टक्के त्याचं एक्झिक्युशन होत आहे हे महत्वाचं आहे हे मोठी अचीवमेंट आहे आणि या वर्षी आम्ही गेलो तर जवळपास तीन लाख तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटींचे एमओ साईन केले फक्त करारनामे सया पुर मर्यादित नाही तर तिथं जे लोक आले होते इतर देशातले त्यांना एक वेगळा विश्वास होता की महाराष्ट्रामध्ये खूप ह्यूज पोटेन्शियल आहे इंडस्ट्री डेव्हलपमेंटसाठी चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे चांगली कनेक्टिव्हिटी आहे स्किल्ड मॅनपॉवर आहे एक पूर्ण इकोसिस्टीम आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे आपण सिंगल विंडो क्लिअरन्स सिस्टीम चालू केली के आहे आणि आता उद्योजकांना अडचणी येऊ नये अशा प्रकारचं काम आपण बिपीन केलं पाहिजे काय गोल गोल चक्रा मारायला तर कोणी लावतं पण काय चक्रानं न मारता सरळ मार्ग दाखवा एकदम आणि त्या माणसाचा आलेला माणूस जो आहे त्याचं काम तत्काळ झालं पाहिजे हे सरकार आपलं सर्व लोकांचं सरकार आणि घरात बसून काम करणारं नाही तर रस्त्यावर फिरून काम करणार सरकार त्यामुळे माझी अपेक्षा अधिकाऱ्यांकडून पण असते की आपल्याकडे आलेला माणूस त्याला असं वाटतं कामाने की बाबा मला चक्रा मारायला लागतात मला खेटे मारायला लागतात परवानग्या मिळवायला मला त्रास सहन करावा लागतो असं जेव्हा वाटत तेव्हा उद्योजक आपल्याकडे येणार नाही आणि म्हणून बघा आम्ही आपल्याला अभिमुख कार्यक्रम लोक काय करायचे योजना तर होत्या निर्णय पण होते पॉलिसी पण होती परंतु ते लाभ मिळवायला आपल्या नागरिक कचेरी कलेक्टर कचेरी मंत्रालयामध्ये मारून मारून थकून जायचे नंतर तो त्या लाभाचं नाद सोडून द्यायचे नको रे बाबा मग आम्ही असं केलं की आपलं सरकार आल्यानंतर शासन आपल्या दारी है। हा नवीन एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केला मग आम्ही कलेक्टरनं कामाला लावलं बीडीओला कामाला लावलं सीओला कामाला लावलं तहसीलदारला तल्याट आल्या सगळ्यांना की बाबा तुम्ही तुमच्या जिल्ह्यातले जेवढे लाभार्थी आहेत लाभार्थी तर ठरलेले आहेत योजना ठरलेल्या आहेत त्यांच्या नोंदी करा मग त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन सुरू झाली आणि कॉम्पिटिशन सुरू झाली जिल्हाधिकारी तहसीलदार सगळे गावात फिरू लागले आणि मग त्या लोकांना ओळखू लागले बाबा तुम्ही या याच्यामध्ये या लाभामध्ये बसताय तुम्ही या पॉलिसीमध्ये बसताय तुम्हाला हा लाभ मिळू शकतो तुम्हाला हा निर्णय मिळू शकतो अगदी कागदपत्र दाखल्यांपासून अगदी शेतकऱ्याला ट्रॅक्टर पासून पॉवर टिलरपासून ड्रोन पासून हार्वेस्टरपर्यंत सगळ्या नवीन अवजारांचं वाटप आपण करतो महिला आघाडीला महिला बचत गटांना आपण मदत करतो त्याचबरोबर जे आपल्या मारायच्या आम्ही डायरेक्ट त्यांना बोलवतो आणि चावी देतो घराची असं जेव्हा आपण केलं तर आपल्याला मी सांगतो दोन कोटी आठ लाख लोकांनी त्याचा लाभ घेतला आपल्या राज्यात <laughs> कारण कॉम्पिटिशन फुल झाली जिल्हाधिकाऱ्यांमध्ये आपला जिल्हा मागे राहता कामाने आम्ही त्यांना सांगितलं बाबा तुमचा जिल्ह्यांमध्ये वंचित राहता का नाही कामा नये लाभार्थी आणि म्हणून मी सीला देखील सांगू इच्छितो की आपल्याकडे येणारे जे उद्योजक आहेत तिकडे त्यांनी कमिटमेंट केली आहे मित्तलनी आपल्या इकडे येऊन एमो चाळीस हजार कोटी रुपयाचं इथं इन्व्हेस्टमेंट झालं गेल्या आठवड्यामध्ये आपण ग्रीन हायड्रोजनला प्रमोट करतोय आज मी प्रधानमंत्री महोदयांचं नेहमी सांगणं सांगणार असतं की ग्रीन हायड्रोजनला आपण प्रमोट केलं पाहिजे पर्यावरण ग्लोबल वॉर्मिंग क्लायमेट चेंज या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याच्यावर आता आपल्याला नवीन नवीन पारंपरिक ऊर्जा आहे जी ऊर्जा आहे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण नवीन नवीन आ, जे प्रयोग करतो त्याच्यामुळे ग्रीन हायड्रोजनला देखील प्रमोट करणारं देशातलं आपलं हे पहिलं राज्य आहे पहिलं राज्य आपण आता आपण त्याची सुरुवात करताना ला वेळ लागेल परंतु आपल्याला इलेक्ट्रिक व्हेकल आपल्याकडे यायला लागल्या त्याला आपण प्रमोट केलं आहे पर्यावरण कसं पोल्युशन कमी कसं होईल कस या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय म्हणून आपलं बघा डीप क्लीन ड्राईव्ह आपण सुरू केलाय मुंबईमध्ये सुरू केलाय डीप क्लीन ड्राईव्ह तुम्ही कधी बघितलं ते रस्ते धुताना रस्ते कधी धुताना आपण पाहिले नाही परंतु आता तुम्हाला टप्प्याने पूर्ण राज्यभर जेवढ्या महापालिका नगरपालिका आहेत मुंबईने सुरू आहे ठाण्याने सुरू आहे आता पुणे नाशिक नागपूर या सगळ्या महापालिका ज्या आहेत या टप्प्याटप्प्याने आपण डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये घेतोय याच्यामध्ये काय करतो आपण पूर्ण माती साफ करतो कचरा साफ करतो पूर्ण माती रेबी डेब्रिज साफ केल्यानंतर ते रस्ते रिसायकल वॉटरने आपण धुतो पिण्याच्या पाण्याने नाही ना आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पोल्युशन कमी होताना आपण पाहतोय आणि त्यामुळे ग्रीन कवर वाढवणं अर्बन फॉरेस्ट तयार करणं आज चे उद्योग करताना देखील आपण मोठ्या प्रमाणात झाडं होतो आज आज आपण एमटीएचएल प्रकल्प प्रकल्प प्रकल प्रकल आपल्याला प्रकल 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 माहित आहे निशुडी नावाच्या बावीस किलोमीटरचा सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज केला देशातला पहिला तिथं पण आपण काळजी घेतली तो पण प्रो आपला राज्य आहे काय प्रो पीपल प्रो डेव्हलपमेंट आहे प्रो इंडस्ट्री आहे प्रो एन्व्हायरमेंट आहे फ्लेमिंगो पळून जातील असं काही लोक म्हणाले मग आम्ही तिथे टेक्नॉलॉजी लावली ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी रिव्हर्स सर्क्युलेशन ड्रिलचा वापर केला जे नॉईस बॅरियर नंतर लावतात ते आम्ही काम करताना लावले तुम्हाला सांगतो लिटरली फ्लेमिंगो दुप्पट झाले हे पर्यावरणवादी संस्थांचा आकडा आहे आपला नाही त्यामुळे उद्योग आणताना देखील आपण ही काळजी घेतोय फक्त एवढंच आहे विपीत कुमार आपल्याला आणखी थोडं गतिमान व्हावं लागेल थोड्या आणखी लोकांना ज्या अडचणी आहेत मंजुऱ्यांमध्ये जा याच्यामध्ये जागा अलॉटमेंटमध्ये ओ सी मध्ये त्यात माझ्याकडे येतात लोक थोडा आणि स्पीड आपल्याला वाढवावं लागेल गतीने गतीने काम करणार आहे हा मुख्यमंत्री इरशाळवाडी चढणार आहे त्यामुळे इकडं तुम्ही असा जर अधिकारी रथाची चाकं जी आहे शासन प्रशासन हे दोन्ही समान वेगाने धावली पाहिजे त्यामुळे आता आणखी जे जे काही करायचं ते तुम्ही करा परंतु सगे, अपने अपने दे अपने करन हे सगळं आपलं उद्योग जे आहे आपल्याकडे आले पाहिजे खूप मोठ्या प्रमाणावर इतर देशातले लोक आपल्या महाराष्ट्राकडे एका वेगळ्या ह्याच्याने पाहत आहेत विश्वासाने पाहत आहेत की आम्हाला इकडे अडचण होणार नाही आम्हाला कारण केंद्र आणि राज्य सरकार हे समविचारित सरकार आहे मोदी साहेबांचं देखील पाठबळ आपल्याला आहे त्यांचंही पाठबळ आहे आपल्या काही परवानगी असतात त्या लगेच मंजुऱ्या मिळतात आणि त्यामुळे डबल इंजिन सरकार राज्यामध्ये असल्यामुळे आपल्या राज्यात मी तुम्हाला सांगतो तुम्हाला अभिमान वाटेल हे राज्य आपलं पहिलं राज्य जे आहे की मध्ये नंबर एकचं राज्य आहे फॉरेन इन्व्हेस्टमेंट गेल्या मागच्या सरकारमध्ये आपण दुसऱ्या तिसऱ्या नंबरवर गेलो होतो पण सहा सात महिने झाले सरकार आपलं आल्यानंतर आपण पॉलिसी चेंज केला आपण नंबर एकला आलो आपण जी मध्ये आपलं राज्याचं कॉन्ट्रीब्युशन सगळ्यात जास्त आहे आपलं महाराष्ट्र देशाचं ग्रोथ इंजिन आपण म्हणतो आज मी अभिमानाने सांगतो की महाराष्ट्रामध्ये खूप वाव आहे आज महाराष्ट्राला हे डीप क्लीन ड्राईव्ह मला अशी म्हणालो आता नुकताच झालेला सर्व्हे त्याच्यामध्ये देशामध्ये स्वच्छतेमध्ये दे महाराष्ट्राला पहिला नंबर मिळालेला आहे देशभरामध्ये त्यामुळे हे सगळं जे आहे उद्योग जो आहे उद्योग क्षेत्र वाढलं पाहिजे तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे आणि आपल्या पॉलिसीज ज्या आहेत या पॉलिसीज देखील आपल्या लोकांना उद्योजकांना म्हणजे सुटसुटीत असल्या पाहिजे त्यांनाही त्यांचा व्यवसाय करताना अडचणी एका कामाने याची काळजी आपण घेतली पाहिजे आज मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन की सत्तावीस वर्षापासून हे प्रमोशन थांबलं होतं ते आज प्रमोशन आपल्याला किती लोकांना मिळणार आहे साडेचारशे लोकांना आज प्रमोशनचं वाटप होणार चांगलं आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी विम इन्शुरन्स केले ना पण विमा मेडिक्लेम मेडिक्लेम केले त्याचाही फायदा होईल आणि आणि दुसरं जवळपास अग्निशमन विभाग वगैरे सगळे तुमचं त्या मी डिटेलमध्ये दि, जात नाही पण महामंडळातील कर्मचाऱ्यांना पेन्शन नसल्यामुळे त्यांना सेवानिवृत्तीच्या काळामध्ये विमा पॉलिसी काढण्यासाठी खूप मोठा खर्च करावा लागत होता त्यामुळे सेवानिवृत्त झालेल्या पंधराशे सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना ग्रुप मेडिक्लेम पॉलिसी अंतर्गत कॅशलेस विमा आरोग्य योजना लागू करण्यात आली आहे हे देखील मोठा निर्णय आज आपण देखील माहिती आहे आपल्याला दीड लाखाचं महात्मा फुले ज्योतिराव महात्मा ज्योतिराव फुले दीड लाखाची योजना जी आपली होती ती आपण डायरेक्ट पाच लाख केली आणि त्या पाच लाखामध्ये आपण काहीच अटी शर्ती ठेवल्या नाही अगदी श्रीमंतापासून सर्वसामान्य गरीब साडे बारा कोटी जनतेला त्याचा फायदा होणार आहे ही नवीन योजना देशातला पहिलं राज्य आहे आपलं आपण हे सुरू केलं आता आरोग्याची चिंता नाही लोकांना सतावनं आणि म्हणून त्याचबरोबर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता योजनामध्ये देखील आपण अडीच वर्षामध्ये मागच्या सरकारमध्ये अडीच कोटी रुपयाचं वाटप झालं होतं आपल्या सरकारमध्ये दीड वर्षामध्ये जवळपास एकशे ऐंशी कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे हे लोकांचे पैसे आहेत त्याचा जीव वाचवायला आपण वेळेवर सही केली पाहिजे माझं तर आरोग्याचं कुठलंही आलं मुख्यमंत्री सहायता निधी तर मी कुठेही ऑफिसमध्ये असू द्या रस्त्यावर असू द्या गाडीत असू द्या कुठे माझा पहिला पेन निघतो लगेच सही होऊन जाते त्याला पैसे मिळतात त्याचा जीव वाचतो शेवटी असंच सरकार पाहिजे विपिन कुमार एक माणूस माझ्याकडे आला होता मंत्रालयामध्ये पालघरवरून त्याच्या व्हीलचेअरवरून त्याचा मुलगा होता आणि ते दोन्ही हात त्या मुलाचे नव्हते इथून आणि एक पाय पण डॅमेज होता आणि तो बाप त्याचे वडील रडत होते मी म्हणालो काय त्या तुमचा प्रॉब्लेम काय म्हणजे एका कंपनीमध्ये तुम्ही जर सांगितलं तर आमच्या कुटुंबाला थोडा आधार मिळेल काही झालं म्हणालं होतं ते म्हणाले शॉक लागला त्या कंपनीमध्ये इलेक्ट्रिसिटी आणि त्याचे दोन्ही हात गेले दोन्ही हात गेले आणि एक पाय डॅमेज झाला तो त्याचे वडील अतिशय म्हणजे त्याचा जवान मुलगा आणि ते त्याचं दुःख तर आपण म्हणजे विचार करू शकत नाही आणि म्हणून मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं बोले हे आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून पैसे देतो ते कुणाकडे एक अधिकाऱ्याचं नाव सांगितलं मला त्या अधिकाऱ्याला मी सांगितलं चेकबुक घेऊन या अधिकारी घाबरले चेकबुक घेऊन या बोललेला बोल चेकबुक घेऊन या इकडे काय काळजी करू नको चेकबुक घेऊन आल्यानंतर मी सांगितलं या माणसाला आपल्याला पाच लाख रुपये द्यायचे आहेत ते बोले पाच लाख रुपये साहेब आपल्याला द्यायचे असले आपण देऊ पण त्याचे सगळं आपण एक प्रस्ताव तयार करायला लागेल सगळ्या गोष्टी आपल्याला त्याचं एक पूर्ण फाईल तयार करायला गेल बोले बघा हे फाईलीमध्ये गुंडाळणारा ना मुख्यमंत्री नाही चेक फाड आणि दे त्याच्या हातामध्ये त्याच्याकडे पाच लाखाचा चेक मी त्याची सही करायला लागली अधिकाऱ्याला आणि त्याच्या हातामध्ये चेक दिला अधिकाऱ्याला मी सांगितलं अरे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले तुला। तुला ना तुला उद्या तुला काय अडचण आली तर मी सांगणार नाही तू केलं म्हणून मी केलं म्हणून सांगणार आणि त्या माणसाच्या हातात पाच लाख रुपये दिले तो माणूस देखील विचारा विचार करत बसला हे शेवटी हे सरकार कुणासाठी आहे कशासाठी आहे जर त्याला वेळेवर पैसे मिळाले नाही तर त्याचा फायदा काय आणि म्हणून मेडिक्लेम जो आहे तो अतिशय महत्वाची तुमची पॉलिसी आहे मुख्यमंत्री सहायता निधी असेल महात्मा ज्योतिराव फुले असेल आपण ठाण्यामध्ये तर कॅशलेस हॉस्पिटल केले आज महाराष्ट्रामध्ये देखील मुंबईमध्ये पण मी सांगितलं कमिशनरला झिरो प्रिस्क्रिप्शन तुम्ही नियम लावून टाका कुठलंही काही कागद लिहून द्यायचं नाही कुठून आणणार ते पैसे महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये येतात तुमच्याकडे कुठंच पैसे आणि महापालिका आहे आपली सक्षम आहे आणि म्हणून आपण हळूहळू कॅशलेस सेवा पूर्ण राज्यभर करतोय कारण माणसाच्या खिशात पैसे आहेत की नाही त्याला विचार करायची आवश्यकता लागतात कामाने त्याला त्रास झाला डायरेक्ट गेला पाहिजे हॉस्पिटलला ज्येष्ठांना तर आम्ही एससी मध्ये पण मोफत करून टाकलेलं आहे एस सी महिलांना पन्नास टक्के केले पण ज्येष्ठांना शंभर टक्के सवलत दिली आहे त्यामुळे अशा जे काही कोणाला ज्येष्ठांसाठी एक हॉस्पिटलमध्ये एक, एक वेगळं सेक्शन केलंय पण शेवटी हे ज्येष्ठ जे आहेत त्यांच्या आशीर्वादाने आपण सगळेजण काम करतो विविध क्षेत्रामध्ये त्यामुळे सरकार म्हणून त्यांचे आपण विचार केला पाहिजे आणि म्हणून आज मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो फक्त एवढंच सांगतो हे पार्किंग जे केलंय याची कॅपॅसिटी वाढवा आणि हे वाघळे इंडस्ट्रीय इस्टेट जो तुम्ही अगोदर पार इंच इंच जागा विकून टाकली अरे शौचालयाची जागा विकली मैदानाची जागा विकली मी तेव्हा त्या ते मंत्र्यांना सांगितलं अरे बाबा तेव्हा काहीतरी शिल्ल तुम्ही तसं करणार नाही आणि करू नका त्यामुळे शेवटी आज आशिया खंडातला हा मोठा उद्योग वाघळी स्टेट म्हणजे किती मोठ इंडस्ट्री होती इथे पहिला नंबर आणि जेव्हा गिरण्या चालायच्या भोंगे वाजायचे चा, इथं बाजूला मॉडेला हे मॉडेलाच्या बाजूलाच बसलूया आपण काय तेव्हाचं सगळं हे होतं तेव्हा लोक असे कामाने सुटल्यावर जाताना पाहिजे आता सगळंच गेलं पण आता मोठ्या प्रमाणावर आय टी सेक्टर इथे आला मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट येते मोठ्या प्रमाणावर सर्व्हिस इंडस्ट्री आहे ऑटोमोबाईल इंडस्ट्री येते उद्योग येत आहेत आणि म्हणून काळानुरूप आपण बदललं पाहिजे आणि म्हणून एम आय डी सीच्या माध्यमातून हे रस्त्यावर पार्किंग जे करतात त्यासाठी आणखी तुम्हाला डेव्हलप करायला लागतील पार्किंग मल्टी लेवल ते तुम्ही करा कारण शेवटी तुम्हाला लोकांना रस्ते कशाला दिलेत आपण रस्ते वाहतुकीसाठी दिलेले आहेत पार्किंगसाठी नाही आणि म्हणून पार्किंग लॉट देखील मोठ्या प्रमाणावर तयार झाले पाहिजे शेवटी हे उद्योजक जे आहेत आपले इन्व्हेस्ट करतात त्यांचे रस्ते चांगले करा आता काय वादळ राहिले का रस्ते रस्ते काही असतील तर आप ज्यात जिथं इंडस्ट्री आहे जे सगळे कुठले सगळ्या ठिकाणचे आलेत ना लोक आपले एम आय डी सीचे लोक आणि उद्योग त्या त्या एम आय डी सीमध्ये चांगले रस्ते असले पाहिजे दिवाबत्ती चांगली असली पाहिजे इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं पाहिजे तर लोक येतील बाहेरून परदेशातून येतात लोक बघायला अरे तिथे चांगले तुमचे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे नुसतं त्यांची कंपनी चांगली असून नाही त्याला जाण्या येण्यासाठी चांगले, चांगले रस्ते पाहिजे बाकी सोयीसुविधा पाहिजे कनेक्टिव्हिटी पाहिजे या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण एक इकोसिस्टीममध्ये तयार करतो तेव्हाच खऱ्या अर्थाने उद्योगाला चालना मिळत असते आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो चांगलं काम आपण करताय उद्योग वाढवत आहे आपलं मॅग्नेटिक महाराष्ट्र कधी आहे जूनमध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र अनेक लोकांनी कमिटमेंट केलेले आहेत मॅग्नेटिक महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंटच्या शेवटी इन्व्हेस्टमेंट आली उद्योग आले तर खऱ्या अर्थाने आपण त्या रोजगार मोठ्या प्रमाणावर आपण देतो आणि म्हणून उद्योग आला की बाबा त्यांना आम्ही विचारलं पाहिजे आम्ही त्यांना विचारतो तुमची काय आवश्यकता आहे तुम्हाला काय पाहिजे पूर्वी असं व्हायचं की आमचं काय असं ते आमचं काय वालं जमाना बदलून टाकता येईल टाकलेला आहे बिलकुल त्याच्यामध्ये तुम्हाला काय आवश्यकता आहे उद्योगाला काय आवश्यकता आहे ते तुम्ही सांगा आणि ते देण्याचं काम आमचा हा विभाग उद्योग विभाग नक्की करेल आणि काही अडचणी असल्या तर हा मुख्यमंत्री ट्वेंटी फोर बाय सेव्हन आहे काळजी करू नका धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सर